devendrafadnavis यांना महाराष्ट्रात मनासारखं काम करता येत नाही, दिग्गज नेत्याचं वक्तव्य. राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील यांनी उपमुख्यमंत्री devendrafadnavis यांना टोला लगावला आहे. केंद्रीय गृहमंत्री अमित शहा मुंबई दौऱ्यावर आले होते. अमित शहा यांची महायुतीच्या नेत्यांसोबत बैठक पार पडली. अमित शहा यांच्या या दौऱ्यात त्यांची devendrafadnavis यांच्यासोबत गुप्त बैठक झाल्याची देखील चर्चा आहे. असं असताना जयंत पाटील यांनी अमित शहा आणि devendrafadnavis यांच्याबाबत मोठा दावा केला आहे. अमित शहा यांना devendrafadnavis यांच्या मनात काय चाललंय हे कळत नाही, त्या दोघांमध्ये अंतर आहे आणि devendrafadnavis यांना त्यांच्या मनासारखं महाराष्ट्रात काम करता येत नाही, त्यामुळे त्यांची पंचायत होत आहे. बाकी दोघे सत्तेसाठी गेले आहेत, जनतेने अमान्य केलेलं हे त्रिकूट आहे, अशी टीका जयंत पाटील यांनी केली आहे. राजकीय लोकांची विश्वासार्हता वाढवणं गरजेचं आहे, कारण सध्या महाराष्ट्रातील राजकारण ज्या प्रकारे ढवळून निघालं आहे त्याचे खोल परिणाम होताना दिसत आहेत, ज्यात महाराष्ट्राच्या प्रगतीवर परिणाम होतो. महाराष्ट्राची लोकसंख्या 12 कोटी आहे, त्यामुळे 17 ते 18 कोटी वाढली तर ठीक, पण त्यापेक्षा जास्त जाऊ न देणं आणि स्वतःच्या राज्याची प्रगती करायची असेल तर मराठी शिक्षणाचा दर्जा सुधारणं गरजेचं आहे, असं जयंत पाटील यांनी म्हटलेलं आहे.
एक खरं आहे की भारतीय जनता पक्षाची ज्या दोन अलायन्सेस केले, तर पहिला अलायन्स काही प्रमाणात लोक ॲक्सेप्ट करत होते, पण दुसरा जो अलायन्स केला त्याच्यामुळे भारतीय जनता पक्षाची महाराष्ट्रातली विश्वासार्हता कमी झाली, भारतातली कमी झाली. आणि महाराष्ट्रामध्ये आम्हाला ह्याच्यावर दिसतंय की भारतीय जनता पक्षाची पॉप्युलॅरिटी पूर्वी समजा एखाद्या कॉन्स्टिट्युन्सीमध्ये 37% असेल तर ती आज एकदम 26% आणि 27% आली आणि लोकांनाच धक्का बसला की हे भारतीय जनता पक्ष असं कसं करू शकतो. आता त्याच्यातनं काही मार्ग काढायला कदाचित माझी अशी शंका आहे की त्यांना सांगतील की तुम्ही जरा तात्पुरते स्वतंत्र लढा, नंतर आपण सरकारमध्ये एकत्रित करू, असंही करतील ते. म्हणजे तुम्ही तिकडे लढा, जरा लांब उभं राहा आणि मग निवडणूक झाल्यावर आपण एकच आहे, आपण मित्रच आहोत, असं कदाचित समजूत घालतील. मला माहित नाही नक्की काय होईल. त्यामुळे दोन्ही गोष्टी, इकडं ते यांच्याबरोबर राहिले तरी यांचं नुकसान आहे, ते लांब गेले तरी यांचं नुकसान आहे, असं माझं observation.
Bureau report, SBN Marathi, Mumbai.